सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा विक्रम खेलबुडे यांची एकमताने निवड. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा विक्रम खेलबुडे यांची आज रविवारी दुपारी 2 वाजल्याच्या सुमारास एकमताने निवड करण्यात आली. सरचिटणीस म्हणून सागर सुरवसे तर किरण बनसोडे यांची खजिनदार म्हणून निवड करण्यात आली आहे. मागील 11 वर्षांपासून विक्रम खेलबुडे यांनी अविरतपणे अध्यक्षपदाची धुरा यशस्वीपणे सांभाळल्यानंतर पत्रकार संघाने पुन्हा एकदा त्यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ घातली आहे. रविवारी 8 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सर्व सभासदांनी एकमताने त्यांची निवड करून विक्रम खेलबुडे यांना पुन्हा एकदा अध्यक्षपदाची संधी दिली आहे. त्याचबरोबर सलग दुसऱ्या वर्षी सरचिटणीस म्हणून सागर सुरवसे यांना संधी देण्यात आली, तर खजिनदार म्हणून किरण बनसोडे यांची निवड झाली. निवडीनंतर सर्व पदाधिकारी आणि सभासदांनी एकत्र येऊन जल्लोष केला. यावेळी संघाचे सभासद उपस्थित होते. खेलबुडे आणि नवीन पदाधिकाऱ्यांची ही निवड सन 2024-25 साठी राहणार आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.